हा जे एक दगड आहे हा छोटासा दगड आहे. हा म्हणजे आपल्याला कमसे कमी ना तुम्हाला एका किलोचा आहे. हा एका किलोचा दगड. आणि हा बघा एका किलोचा दगड. आणि आता ह्या दगडाच्या साहाय्याने आपण हा निर्जीव दगड आहे ना, याच्या साहाय्याने आपल्याला पाणी आता हे कसं आहे हे आता हे बघता येईल. हे बघा आता. आणि हा आहे तवा, हा तवा आहे आणि हा तवा ठेवायचा. हे बघा, हे बघा, हा छोटासा आहे. आणि हा छोटासा दगड आहे ना, ह्या दिशेनं जे आता हे पाणी येते, ह्या दिशेने पाणी येते आणि ह्या दिशेने जाते आणि परत ती इथून जे पाणी आहे ना परत ह्यापर्यंत पण जाते, हे दिशेनं, हे दिशेनं. आता हा छोटासा दगड आहे. आता तुम्ही माझे एक छोटासा दगड आहे ना, हा आहे ना आपण कॅन्सल करून टाकू. आता आपल्याला मोठा दगड घ्यायचा. हे बघा आता हे दगड बघा, हा आहे ना सोळा किलोचा दगड आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल हा सोळा किलोचा दगड. आता आपण हा पण फिरू, शंकाच नाही. बघा आता हा ठेवला याच्यावर, तर हा ठेवला ना आपलं याला पण घुमायचं आहे. हे बघा आणि आपण आता थोडं इथं बघितलं, आता इ-, थोडं इथं घेऊ. हे बघा आता हा आहे ना, आता एवढा दगड आहे, आता इथं फिरणार नाही, फक्त फिरतोय थोडा. हे बघा म्हणजे इथं कमी फिरतोय, म्हणजे इथल्यापेक्षा ना इथं जास्त फिरतोय. हे बघा आता इथे आहे ना काहीच नाही फिरणार. आता परत तिथं घेऊ.
हे बघा आता इथे घेतला. आता कमसे कम आता हा दगड आहे ना सोळा किलोचा, आणि सोळा माझं वजन धरून असं पंचावन्न छप्पन किलो वजन येतं आहे. आणि आता हे पंचावन्न छप्पन किलो आपण एवढा दगड फिरवतोय, कारण ते पाणी पाणी असल्यामुळे हा फिरतोय. आणि हा जो छोटासा आहे ना हा पण फिरतोय, हा फिरतोय आणि हा पण आहे ना हा पण फिरतोय. बघा आता तुम्हाला परत थोडं जागा चेंज करू, परत आपण त्याला आहे ना पलटी मारू. हा जे ना हा थोडा काय झालं, याचा वाण आहे ना असा चापट आला, हा चापट आला. आपल्याला आहे ना गोल बिन चालतो, पण गोल काय गोल काय होतं, आपण याच्यावर जर बसलो ना आपले थोडेसे उंच पाय जातात आणि आपले जे हात आहे ना हे जमिनीला स्पर्श होत नाही, आणि जमिनीला स्पर्श झाले तेव्हाच हा घुमेल. हे बघा आता तुम्हाला आहे ना हा मला स्वतः उचलत नाही, म्हणजे एवढं याचं आणि काहीच नाही. बघा आता याच्यामध्ये ना काही हा तवा आहे आणि हा छोटासा दगड आहे आणि हा छोटा बिन तव्यावर पण घुमतो. हे बघा हे बिन तव्यावर.
कारण याला आहे ना टाळू असते म्हणून घुमतोय. आणि याला जे आहे ना ह्या मोठ्या दगडाला याला टाळू नाही, त्याच्यामुळं हा दगड आपल्याला फिरता येत नाही. आणि जसं याच्यात जर ठेवला ना तर तव्याला टाळू असते आणि सहज ते घुमून जाते. हे बघा, आता जवळपास साठ किलो वजन झालं आहे. अशा पद्धतीने जर आपण पाणी बघितलं ना तर आपल्याला बोरचं विहीरचं भरपूरसे पाणी लागेल. आणि आणि हा जे दगड आहे ना छोटासा, हा दगड हा पण आहे ना हा पण घुमतोय. हा तर जास्त म्हणजे स्पीडमध्ये घुमतोय, पण जास्तीत जास्त हा मोठा दगड आहे ना हा कमी स्पीडवर घुमतोय, कारण त्याचं वजन होतं आहे. आणि त्याचं वजन जवळपास आता आहे ना तो सोळा किलो आणि माझं वजन सरासरी पंचेचाळीस किलो, असं करून पंचावन्न छप्पन किलो तो एवढं वजन ती झापतं तरी पण. मित्र, चॅनलवर जर नवीन असलं ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि कारण कसं आहे, आपल्याला कुठं जर पाणी बघायचं असलं ना तर शंभर टक्के गॅरंटी मन लावून पाणी बघा. कुठंही न आपल्याला शंका न आणता. आणि कारण काय होतं, काही काही ना कमेंट करतात, अशानं फिरतोय तशानं फिरतोय आणि याला काय रक्तगट लागतात, त्याला काय रक्तगट लागतात, बरेचसे असे. तुम्हाला कुठलीही पण अडचण आली ना तुम्ही एक मला कॉल करा आणि पूर्ण पूर्ण माहिती घ्या. आणि कारण कसं आहे, रॉडना पण फिरतात, रॉडच्या आपण जर रॉडनं घेतलं ना, आपण मी रॉडना पण बघतोय आणि तसं निर्जीव दगडां पण बघतोय आणि नारळां पण बघतोय. आणि आपल्याला जे जे प्रयोग करता येईल ते ते प्रयोग करतोय. पण होतं आहे काय, आता मी स्वतः आता कुठं जाऊ शकत नाही, कारण माझं थोडंसं की सवलत नाही आहे. तर आपण काय करायचं, त्यासाठी तुम्हाला जर मला कॉन कॉन्टॅक्ट करायचं, तुम्हाला जशा पद्धतीने बघता येईल तसं बघायचं. आणि आपला विश्वास ठेवून जर काम केलं ना तर भरपूरशी आपल्याला बोरचं किंवा विहीर विहिरीचं पाणी शंभर टक्के लागेल. धन्यवाद.